बया, या रोज रोजच्या कामाने तर नुसतं नको नको केलंय. रोज उठा, भांडी घासा, स्वयंपाक करा, ह्याच्यातच दिवस चाललाय. आज तर लय कटाळा आलाय मला स्वयंपाकाचा. काय करू मी? तसं बी इथं गेल्यात कामाला, डायरेक्ट रात्रीच येते जेवायला. एकटीसाठी कुठं स्वयंपाक करत बसायचा? एक काम करते, परीकडे जाते जेवायला, तेवढंच एक दिवस सुट्टी आपल्या कामाला. आधी फोन करते.
हॅलो.
हॅलो वहिनी.
हॅलो, हा बोला की.
अहो काय नाही, मी तिकडे यायला लागले, तेवढा माझा स्वयंपाक करून ठेवा घरी.
काय?
हॅलो.
Hello hello.
येतोय का आवाज?
Hello hello.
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 Hello. बया, हिची तर प्रत्येक वेळचीच नाटकं आहेत. मी बी लय तिच्या पुढची आहे. तिला काय वाटलं जेवायला येणार नाही वे? आता डायरेक्टच जाते की तिच्या घरी जेवायला. आधी दरवाजा लावून किती बया.
होय ग मम्मी, कोणाचा फोन होता ग? लईच वैतागली.
अगं परे, तुझ्या आत्याचा फोन होता, यायला लागली गिळायला इथं. बापानं दिली बहिणी तर 10 फुटावरच, महिन्यातलं 15 दिवस तर गिळायला इथंच असती. वैताग आलाय बघ मला तर निसता स्वयंपाक करायचा आणि ही करायचं, आणि माझं डोकं तर आज इतकं दुखायला लागलंय का नाही विचारूच नको.
अगं मम्मी, तू नको टेन्शन घेऊ, मी बरोबर करते. आता आत्याला पळूनच लावते.
तू काय करणार ग परी? आत्याला पळवूनच लावणार.
अगं मम्मी, तू फक्त बघच मी काय करते.
कर बाई काय करायचंय ती. मला स्वयंपाक करावा लागणार आता, ती यायची म्हणल्यावर स्वयंपाक वाढवावा लागेल. बया, आता मी फोन ऐकाय नसलं येण्याचं नाटक केलंय खरं, पण ही बाई ना इतकी आळशी आहे, लय आळशी. ही येणारच, किती जरी नाही नाही म्हणलं ना तर ती येणार, कारण तिला स्वयंपाकाचा मुलकाचा कटाळा आहे. आज शनिवार आहे, नवऱ्याला असून उपास, हिला असून स्वयंपाकाचा कटाळा. आता येतीच गिळायला. चला बाय, स्वयंपाक करते.
परी, कशी आहेस?
ले गाव.
परी, तुझा मूड लयच खराब दिसतोय ग.
माझं मूड हाय बराबर. माझं पप्पाचं नुकसान केल्याशिवाय जमत नाही वाटत.
तुझ्या काय ग पप्पाचं नुकसान केलंय, मला बोलायला लागलीस?
महिन्यात 15 दिवस जेव्हा येता, नुकसान नाही तर काय आहे?
लय चुरू चुरू बोल नको. मम्मी आहे का घरात?
मला काय पागल कुत्र चावलंय काय मग अभ्यास करत बसली? मम्मी घरात आहे म्हणूनच अभ्यास करायला बसली ना.
बाय बाय, तुझ्या मम्मीने का तुला हाणून मारून बसवलंय काय ना अभ्यासाला, म्हणूनच तू आज मला चिवताळ्यासारखी बोलती. रोजच्या पेक्षा आज जरा वेगळीच बोलतीस ग परे.
Oh no. मला काय झालं नाही, मी अशीच आहे.
बाया, कुठे गेल्यात वहिनी? वहिनी, ओ वहिनी, अहो काय झालं या परीला? का बोलायला लागली मला अशी?
अहो, मला काय माहित, 2-3 दिवस झाला अशीच बोलती.
आल्यापासून मला बी बेजार केलं हिनं बोलून बोलून.
होय का त्या, तू किती शाळेत शिकली ग?
अगं परे, माझी 12वी झाली, पण माझी आई कुठे आहे ग? दिसत नाही कुठंच.
आजी गेली पंढरपूरला.
बया, मला तर सांगितलं बी नाही. मी पण गेले असते की तिच्या सोबत.
आजी गेली न सांगता तुला.
बरं जाऊ दे, आता आल्यावर विचारते की मला न सांगता का गेली म्हणून.
होय ग त्या, तुझ्या हॉटेलला काय लावलंय ग?
अगं परे, लिपस्टिक लावली ग.
अगं त्या, लिपस्टिक का लावली ग तू?
अगं छान दिसते म्हणून लावली.
अगं त्या, नाकाला का लावली नाही? छान दिसतंय की.
अगं परे, ती काय नाकाला लावत असते तोय, हॉटेलच लावत असतात. आणि तू जरा शांत बस, अभ्यास कर. नुसती बडाबडा करते मी आल्यापासनं.
अगं त्या, तुझ्या डोळ्याला काय लावलंय ग?
अगं परे, काजळ लावलंय ग.
अगं त्या, काळच का लावलंय काजळ? पांढरं लावायचं होतं की.
अगं परे, काजळ काळच असतंय ग, पांढरं कुठं असतंय बे तवा?
होय ग त्या, तू जेवताना किती चपात्या खाती ग?
अगं परे, 5 चपात्या खाते मी, 5. त्याच्याशिवाय ना माझं पोटच भरत नाही बघ. 5 चपात्या खाल्ल्या का नाही मग कसं पोट भरल्यासारखं वाटतंय मला.
अगं त्या, कमी खात जा, बशवादी दिसायला लागलीस.
अगं परे, जरा शांत बसत जा. कोण ग शिकवतोय तुला एवढं बोलायला? मरणाची भूक लागली मला म्हणून आले होते, तर तुझ्या बोलण्यानेच नाही अर्ध पोट भरायला लागले.
अगं त्या, तसं नाही ग, मला तुझ्यासारखी तब्येत करायची ग.
असं वय, मग पोटभर खात जा, म्हणजे तुझी बी माझ्यासारखी तब्येत होईल. हा?
अगं त्या, तरी किती खाऊन जाऊ?
3 चपात्या खात जा बाय.
आज सकाळ खाऊ का संध्याकाळ खाऊ?
अगं परे, तुझा जीव एवढूसा, तू सकाळ आणि संध्याकाळ खात जा.
दुपारी काय उपाशी मरू का ग?
अगं परे, सकाळी एक, दुपारी एक आणि संध्याकाळी एक खात जा. आणि आता तू शांत बस बरं, ते अभ्यास कर. माझं डोकं फिरायला लागले तुझ्या बडबडीने.
अगं त्या, चपाती खाऊ ग भाकरी खाऊ? Oh
हा, तुला जी खायचंय ती खा बाई.
अगं त्या मला भाकर आवडते, मी भाकरच खाऊ का ग?
बाई, तुला जी खायचंय ती खा, पण थोडा वेळ बोलायचं बंद कर.
अगं त्या ज्वारीची खाऊ का बाजरीची खाऊ?
अगं बाई, तुला जी आवडते ती खा. तू का माझं डोकं खायला लागली? तुला जी आवडेल ती खा.
बर आत्या, ज्वारीची खाते, दुधाबर खाते.
बाई, खायची तर खा दुधा बरं, तेवढीच तुझी तब्येत सुधरल. पण थोडा वेळ तोंड शांत ठेव तुझं.
भाकरी बरोबर म्हशीचं खाऊ का गाईचं खाऊ?
अगं बाई, जे दूध खायचंय ती खा, पण माझं नको मस्तक खाऊ. नाही झालं तुझं. तुला किती वेळा सांगते गप बस म्हणून. एक झालं की एक प्रश्न विचारायला लागली, डोकं फुटायला लागलं तुझ्या प्रश्नांनी माझं. बया, स्वयंपाकाचा कटाळा करून जेवायला इकडं आले तर परीच्या प्रश्नाने मला जाम करून टाकले. एक झालं की एक प्रश्न विचारायला लागली, पण डोकं फुटायची येळ आली माझी. जर जेवायला जर बसले तर ही परी अजून प्रश्न विचारेल आणि माझं काही जेवण पूर्ण व्हायचं नाही. इथं थांबण्यापेक्षा घरी जाऊन स्वयंपाक करून खाल्लेला अंगी लागल. ओ वहिनी, जाते बाई मी. तुमचं तुम्ही करा आणि तुमचं तुम्हीच खावा. जाऊ का परे?
अगं त्या जेवायचं नाही का? तशीच चालली.
अहो ताई, जेवायचं नाही की तुम्हाला? मी स्वयंपाक केलाय की.
बया, स्वयंपाक तुमचं तुम्ही करा आणि तुमचं तुम्हीच खावा. तुमच्या पोरीने नुसतं मला जाम केलं प्रश्न विचार विचार. जाते मी माझ्या घरी.
बरोबर बाई, जा.
अरे, तू तर लयच भारी काम केलं ग. अगं, तुझ्या आत्याला एका टाइमला पाच चपात्या लागतील. मला बी लय कटाळा आलता. मी तरी कुठं स्वयंपाक केलेला होता? केलाच नव्हता. बरं झालं तो हाकलून लावलं. एकच नंबर काम केलं. बाय.